कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपा कोंडगाव जोयशीवाडी येथील सदरेचा माळ येथे कोंडगावचे ग्रामदैवत श्री गांगेश्वर आणि साखरपा गावाची ग्रामदैवत श्री जुगाई देवी यांच्या भेटीचा सोहळा रंगला. हा सोहळा पाहण्यासाठी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. दरवर्षी मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडतो. रंगपंचमीच्या दिवशी श्री गांगेश्वर देव तर होळी पौर्णिमेच्या दिवशी या दोन्ही ग्रामदैवत भक्तांच्या भेटीला बाहेर पडतात. यानंतर सदरेचा माळ जोयशीवाडी या ठिकाणी एकत्र येतात आणि भेटीचा सोहळा रंगतो. बहीण भावाची ही भेट असल्याने जाणकार सांगतात. सुरुवातीला ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात या पालख्या नाचवल्या जातात. यावेळी भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. त्यानंतर भावपूर्ण वातावरणात भेट घडून येते. या सोहळ्याला पंचक्रोशीमधील शेकडो भाविक उपस्थित असतात. यानंतर कोंडगाव गांगेश्वर देव आपली बहीण जुगाई देवीला सोडण्यासाठी वेगाने धावत जाते. हा क्षण पाहताना अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो. या शिमगोत्सवामध्ये या सोहळ्याला अतिशय महत्त्व आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी कोंडगावचे गावकर जोशी, मानकरी सावंत, साखरप्याचे लिंगायत गुरव, गोवरे तसेच गावातील ग्रामस्थ मेहनत घेतात. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला.
काय असते या सोहळ्याचे महत्त्व, याबाबत काही ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात, पाहूयात.
श्री गांगेश्वर यांच्या पालखीला चतुर्थीला दुःख लागून पंचमीला रंगासाठी पालखी बाहेर पडते. तिथून प्रथम मानकरी यांच्याकडे जाऊन रात्री बायंगवाडी येथे मधुकर सावंतांच्या घरी वस्तीला असते. आमचा देव हा पंचमीला घरं घ्यायला सुरुवात करतो, षष्टीला घरं घ्यायला सुरुवात करतो आणि या सुरुवातीनंतर अखंड गाव सुखा समाधान घेऊन एक दोन चार दिवस झाल्यानंतर दोन्ही साखरपा गावची पालखी आणि कोंडगावची पालखी या दोन्ही पालख्यांचा भेटीचा कार्यक्रम सदरेचा मालिक असतो. या भेटीमध्ये दोन्ही गावचे मान मानकरी आणि गावकरी हे एकत्र सुखासमाधान पालखी नाचवतात, खेळवतात आणि दोन्ही पालख्या भेटल्यानंतर हा कार्यक्रम संपला जातो आणि देव गांगेश्वर बहिणीला पोहोचवण्यासाठी दहा पावलं सोडून येतात आणि आपापल्या वाटेनं हा कार्यक्रम समाप्त.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.